सुप्रभात सगळ्यांना. आज आहे 30 जून 2024 आणि आज पुण्यामध्ये येत आहे माऊलींची पालखी, ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आणि त्यासोबत असंख्य अशा वेगवेगळ्या दिंड्या. तर मग ही सगळी जी गर्दी पुण्यात आज येत आहे, मागच्या वर्षी आम्ही यांना केळी वाटप केली होती. यावर्षी मी असा विचार केला आपण काहीतरी बनवून वाटलं तर अजून छान वाटेल. त्यामुळे आम्ही मसाला खिचडी बनवण्याचा निर्णय घेतला आणि सकाळी 8:30 ते 9च्या दरम्यान मला ही खिचडी बनवून पोचायचं होतं, जेणेकरून लोकांना नाश्त्याच्या वेळेला खायला मिळेल. बरोबर, लोकं चालून चालून दमलेली असतात, त्यामुळे एकदम वेळेत त्यांना मिळालं तर बरं होईल. त्यामुळे आम्ही सकाळी 6लाच उठून या खिचडीच्या तयारीला लागलो आहे. त्यामुळे बटाटे, टोमॅटो आणि तोंडली होती घरात, त्यामुळे मी तोंडली पण कट करून घेतली आहे. मसाला खिचडीत जेवढ्या पण भाज्या टाकल्या आपण त्या चांगल्याच लागतील. त्यानंतर मोठं असं पातेलं माझ्याकडे नव्हतं, त्यामुळे शेजारच्या आंटींकडून मी हे मागून आणलेलं आहे, जेणेकरून बल्क प्रमाणात मी खिचडी बनवू शकेन. त्यानंतर इथे फोडणीची तयारी केली आहे मी. तेल टाकलं आहे मोठ्या पातेल्यात, त्याच्यानंतर त्याला मी फोडणी दिली आहे, जसं की मोहरी, जिरे, थोडंसं हिंग, कढीपत्ता हे सगळं मी ॲड केलं आहे. त्यानंतर खडे मसाले पण मी इथे टाकण्याचा विचार केला, कारण की त्याने एक वेगळीच चव खिचडीला येते. जशी मंदिरात वगैरे आपण खिचडी खातो त्याच्यामध्ये हे खडे मसाले आवर्जून ते टाकतात. त्यामुळे मी जसं की लवंग, मिरी, तेजपत्ता हे सगळं टाकलं आहे. त्यानंतर हळद आणि आपलं लाल तिखट पण मी त्याच्यात ॲड केलेलं आहे. त्यानंतर गोडा मसाला, हे तर एकदम महत्त्वाचा मसाला मला मसाला खिचडीत वाटतो, जेणेकरून त्याला एक वेगळी चव येते. त्यानंतर चिरलेले सगळे बटाटे, टमॅटो आणि तोंडली पण मी याच्यात ॲड केली आहे. ती छान तेलामध्ये एकदा परतून घेतली आहे. त्याच्यावरच मी मीठ टाकले, जेणेकरून सगळ्या भाज्या मिठात व्यवस्थित परतल्या जातील आणि त्या चांगल्या शिजतीलसुद्धा. आणि मग भिजवलेला तांदूळ मी त्याच्यात टाकलेला आहे. इथे मी मोगरा बासमती तांदूळ घेतला आहे, तो 20 मिनिट भिजवून ठेवला होता. त्यानंतर तांदूळ भाज्यांसहित परतताना थोडंसं मला इथे अवघड जात होतं, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात खिचडी मी कधी बनवलेली नाही आहे, पण ठीक आहे, मॅनेज झालं. त्यानंतर मी इथे मूग डाळीसोबत मसूर डाळ पण ॲड केली आहे, कारण की मसूर डाळीने एक वेगळी चव खिचडीला येईल. त्यामुळे मूग आणि मसूर अशा दोन्ही डाळी मी खिचडीत टाकल्यात. अशा प्रकारे सगळं व्यवस्थित मिक्स करून जे उकळायला पाणी मी शेजारी ठेवलं होतं ते पण मी याच्यात ॲड केले. इथे थोडासा अंदाजा आम्हाला चुकतोय की काय वगैरे असा डाऊट येत होता, पण ठीक आहे, म्हणजे जरी खिचडी थोडीशी सैल झाली, पातळ झाली तरी काही हरकत नाही असा विचार करून अजून थोडंसं गरम पाणी त्यात टाकलं. त्यानंतर एक कोथिंबीरीची जुडी घेतली. इथे निवडायला मात्र वेळ नव्हता, त्यामुळे मी जुडीलाच धुवून त्याच्यावरचे पानं पानं कट करून त्याला बारीक चिरली आणि खिचडीवर टाकली आहे. मी जो तांदूळ आणि डाळ धुवून ठेवला होतं ते थोडंसं जास्त होतं, त्यामुळे मी शेजारी अजून छोट्या पातेल्यात अजून खिचडी टाकली आणि मोठ्या पातेल्यातली ऑलमोस्ट खिचडी पूर्ण छान शिजली होती, छान वाफवून पण आली होती. त्यानंतर मी फटाफट ओटा साफ केला, कारण आम्हाला यायला उशीर झाला असता. आणि इथे चिन्मयचा मित्र आला होता मदतीला, त्याला पण अशा गोष्टी खूप आवडतात, त्यामुळे तो पण आमच्यासोबत आला होता. त्यामुळे एवढं मोठं पातेलं उचलून गाडीत ठेवणं याच्यासाठी खूप मदत त्याची झाली. आणि अशा प्रकारे आम्ही खिचडी घेऊन निघालेलो आहोत. आम्ही गाठलं येरवड्याच्या तिथला एक दत्त मंदिर आहे, तिथला मेन रोड आम्ही गाठला, कारण की तिथेच सगळी गर्दी पुढे जात असते, तिथून सगळ्या दिंड्या जात असतात. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारची लाईन खिचडीसाठी लागलेली आहे, कारण ही एकदम पीक वेळ होती, म्हणजे 8:30-9 ही लोकांसाठी नाश्त्याची वेळ आणि ती सकाळी 6पासून चालणारी लोकं होती, त्यामुळे ते आता बरोबर भुकेलेले होते सगळे आणि त्यांनाही अशी गरम गरम खिचडी दिसत होती. त्यामुळे मोठीच्या मोठी लाईन बाहेर लागली होती आणि ते बघून आम्हाला अतिशय समाधान झालं की आपण एवढं सकाळपासून जी मेहनत करतोय ती एकदम <laughs> फळाला गेली आहे. जवळपास अर्धा ते पाऊण तासात आमची पूर्ण खिचडी संपून गेली आणि खूप खूप छान असं प्रतिसाद तिथे मिळत होता. आणि फक्त आम्हीच नाही, तिथे असंख्य अशी लोकं होती की काही ना काहीतरी वाटत होती. कोणी चहा वाटत होतो, कोणी साबुदाणा वडा वाटत होतो, कोणी बिस्किटं. तसंच आत्रेयाची पण फार इच्छा होती की मला पण खिचडी वाटायची. त्यामुळे म्हणलं खिचडी तर त्याला काही शक्य नाही आहे गरम असल्यामुळे, म्हणून आम्ही त्याच्यासाठी एक सेपरेट चॉकलेटचे पुडे घेतले होते, जेणेकरून तो सोपं सोपं काहीतरी लोकांना वाटप करू शकेल आणि त्यालाही तो आनंद आणि तो फील त्याला पण घेता येईल. त्यामुळे लोकही खूप कौतुकाने त्याच्याकडे बघत होती की एवढा छोटासा मुलगा पण काहीतरी वाट. छान असा अनुभव हा पुण्यात असल्यामुळे मिळालेला आहे.
हे विश्वची माझे घर असे म्हणत चालणारी ही
अतिशय मोठी क्राऊड आणि त्या मोठ्या क्राऊडचे, त्या गर्दीचे आपण एक भाग आहोत, ही कल्पना खूपच सुखावह होती आणि खूपच छान अनुभव जो नेहमीसाठी लक्षात राहील असा होता. आणि ज्याची आम्ही वाट बघत होतो 4 ते 5 तास, फायनली माऊलींची पालखी, ज्ञानेश्वर माऊलींची पालखी तिथे हजर झाली आणि सगळ्यांची गर्दी एकच झुंबड उडाली दर्शनासाठी. पण रथाला हात लावणं अशक्य होतं, त्यामुळे लांबूनच आम्ही बघून लांबूनच हात जोडून नमस्कार केला, कारण गर्दी प्रचंड होती. अशा प्रकारे लोक सगळे रथाचं दर्शन व्हावं, हात टच करता यावं देवाला असे पळत होते, पण ते काही आमच्याच्याने शक्य झालं नाही, कारण आत्रेय पण सोबत होता. त्यामुळे लांबूनच हात जोडून आम्ही दर्शन घेतलं.
आणि हा एक आगळा वेगळा समाधानाचा अशा प्रकारे दिवस पार पडला. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.